तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर काही सराव प्रश्नपत्रिका मागील व्हिडिओपासून सुरू केलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान एक बघितला होता, तर या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान भाग दोन मधले <coughs> जी त्याची सराव प्रश्नपत्रिका आहे ती बघणार आहे. तर पहिल्यांदाच मी तुम्हाला हे क्लिअर करतो की ही पूर्णपणे तुमच्या सरावासाठी दिलेली प्रश्नपत्रिका आहे. म्हणजे जर का तुम्ही परीक्षेचा पॅटर्न नुसार बघितलं तर त्यानुसार हा पेपर तयार केलेला आहे आणि तो तुमच्या सरावासाठी आहे. म्हणजे तुम्ही हे प्रश्न तर करायचेच आहे, पण यासारखे पुस्तकातले जे तुमचे इतर प्रश्न आहेत या स्वरूपातले, तर त्या प्रश्नांची सुद्धा तयारी करा, जेणेकरून तुम्हाला या सराव प्रश्नपत्रिकेचा उपयोग होईल. तसंच जे काही ऑर क्वेश्चन असतात, म्हणजे तुम्हाला चारपैकी तीन वगैरे असे, तर सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे सगळे प्रश्न करा, कारण त्यातले काही प्रश्न तुमच्या परीक्षेत येण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे सराव म्हणून याचा उपयोग करा. फक्त हेच प्रश्न न करता यासारखे जे तुमचे आहेत दुसरे पाठ्यपुस्तकातले, तर ते तुम्ही करू शकता. ओके. प्रश्न एक अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तुम्हाला चार पर्याय दिलेत, तर त्यातले योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायचे. त्यातला पहिला प्रश्न आहे, स्त्री भ्रूणाच्या जन्मावेळी त्यांच्या अंडाशयात इतक्या मोठ्या संख्येत अपक्व अंडपेशी असतात. तर किती असतात? एक पॉईंट दोन दशलक्ष, दोन ते तीन दशलक्ष, दोन ते चार दशलक्ष किंवा कोणतेही नाही. त्याच्यानंतर पुढे आहे, कुमारवयीन मुला-मुलींमध्ये कशाचा प्रभाव जास्त असतो? कोणाचा प्रभाव जास्त असतो? शिक्षकांचा, वडिलांचा, नातेवाईकांचा की समवयस्कांचा? तर याच्यामध्ये तिसरा आहे, हा प्राण्यांमध्ये दुसरा सर्वात मोठा संघ आहे. मृदुकाय, संधिपाद, रंध्रीय की चपटे कृमी? त्यातला योग्य पर्याय निवडायचा आहे. हा हे हा वायू हे भविष्यातील इंधन मानलं जातं. कुठल्या वायूला भविष्यातील इंधन मानलं जातं? हायड्रोजन, नायट्रोजन, मिथेन की ब्युटेन? जनुकीय पारेषित बटाटे खाल्ल्यामुळे कोणत्या जीवाणूंमुळे होणाऱ्या रोगाविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण होते? आता त्याच्यामध्ये पर्याय आहेत प्लेग, कॉलरा, कुष्ठरोग की क्षयरोग. त्याच्यानंतर पुढे वेगवेगळे प्रश्न असणार आहेत. वेगळा घटक ओळखा, नाव लिहा वगैरे, सहसंबंध, चूक बरोबर, व्याख्या लिहा. त्याच्यातला पहिला आहे वेगळा घटक ओळखा. जास्वंदी, पपई, सूर्यफूल, गुलाब, आंबा. वेगळा घटक ओळखा आणि त्याचं कारणही लिहा. खालील नाव लिहा. स्वच्छ किंवा धूररहित इंधन कोणतं? सहसंबंधच लिहा. जसं लॅक्टिक ॲसिड ॲसिडिटी देण्यासाठी, तसं बीटा कॅरोटीन याचा उपयोग काय होतो ते लिहायचं आहे. खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. सूक्ष्मजीवांमध्ये मानवी शरीराचे विघटन करण्याची नैसर्गिक क्षमता असते. हे विधान चूक आहे का बरोबर ते लिहायचं. त्याच्यानंतर पाचवं, आकृतीतील प्राणी स्वतःचे रक्षण कसे करतो? आधी हा कोण आहे ते ओळखा आणि तो स्वतःचं संरक्षण कसं करतो ते लिहा.
प्रश्न दोन शास्त्रीय कारणे लिहा. कोणतेही दोन म्हटले, जसं मी सुरुवातीला सांगितलं, करताना सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे सगळे प्रश्न करा. क्रेब चक्राला सायट्रिक आम्लचक्र असंही म्हणतात. पर्यावरणामध्ये मानवाचे स्थान महत्वाचे आहे. अणुऊर्जा केंद्रात अणुविखंडन प्रक्रिया नियंत्रित करणं आवश्यक असतं. शास्त्रीय कारण लिहायचे. त्याच्यानंतर पुढचा खालील प्रश्नांची उत्तरं लिहा. आता ह्याच्यामध्ये खालील प्राण्यांचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा. आता पहिला आहे, या प्राणी संघामध्ये असणाऱ्या प्राण्यांची वैशिष्ट्ये लिहा. संधिपाद प्राणी संघातील प्राण्यांची दोन उदाहरणे लिहा. ओके. त्याच्यानंतर पुढे खालील संकल्पना तक्ता पूर्ण करा. धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण तुम्ही कसं कराल, तर ते वर्गीकरण इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर पुढे दिलेल्या छायाचित्रांचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरं द्या. त्यातला पहिला आहे, या चित्रात दाखवलेल्या आपत्तीचं नाव कोणतं ते लिहा. या आपत्तीचे कोणतेही दोन परिणाम लिहायचे. त्यानंतर पुढे पुढचा हा प्रश्न हा फक्त आकृतीपुरता होता वरच्या. आता चौथा प्रश्न वेगळा आहे. राजकीय आपत्तीचे परिणाम कोणते ते लिहायचे आहे. आणि जैव कीटकनाशकावर टीप लिहा, जैव कीटकनाशकावर. त्याच्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथं सुद्धा सर्व प्रश्नांची तयारी करा. इथे तुम्हाला एक उतारा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. तर हा आधी व्यवस्थित वाचा, पूर्ण इथून इथपर्यंत स्पष्ट करा बरं. त्यानंतर याच्यात तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, प्रगती, त्याच्यानंतर क्रॉमेटमन, मेंदू, बुद्धिमान मानव वगैरे. तर हे शब्द तिथे योग्य ठिकाणी कुठला शब्द येईल ते वाचून त्याचं उत्तर पूर्ण करा. त्यानंतर जैवविविधतेच्या पातळ्या उदाहरणासहित स्पष्ट करा. त्याच्यामध्ये अनुवंशिक विविधता, प्रजातींची विविधता, परिसंस्थेची विविधता या मुद्द्यांच्या आधारे प्रत्येकाचं उदाहरण देऊन स्पष्टीकरण द्या. जैवतंत्रज्ञानाचे व्यवहारिक उपयोग कोणते? पीक जैवतंत्रज्ञान, संकरित बियाणं, जनुकीय दृष्ट दृष्ट्या उन्नत पिके, क्षेत्र आणि त्याचा उपयोग या दोन गोष्टी लिहायच्या. जास्त वयाच्या स्त्रियांना होणाऱ्या अपत्यांना व्यंग असण्याची शक्यता जास्त असते, त्याचं कारण लिहायचं, त्याचं शास्त्रीय कारण लिहायचं. त्याच्यानंतर पुढे खालील ओघ तक्ता पूर्ण करा. याच्यामध्ये जैविक घटक स्वयंपोषी आहे आणि त्याच्यामध्ये राहिलेले दोन प्रकार. त्याच्यानंतर पुढे या प्रकाराचे तीन इथे उत्पादक, प्राणी आणि विघटक, आणि प्राणीमध्ये परत तीन प्रकार कोणते ते लिहायचे. तर असा तक्ता पूर्ण करायचा. त्यानंतर अ व ब या चित्रांचं निरीक्षण करा आणि पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा. ही व्यवस्थित तुम्ही आधी जस्ट बघू शकता चित्र जी आहे ती.
तर या चित्रांचं व्यवस्थित निरीक्षण करा, हवं तर स्क्रीनशॉट मारून घ्या. आणि मग ही चित्रे कोणकोणत्या आपत्तींची आहेत, कुठली कुठली आपत्ती दर्शवतात ते, वरील दोन्ही आपत्तींचे परिणाम लिहा. या आपत्तीच्या वेळी तुम्ही कोणकोणती प्राथमिक काळजी घ्याल ते लिहा. त्याच्यानंतर पुढे सातवा प्रश्न, आकृतीचे निरीक्षण करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. सोबतच्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे यंत्राचं नाव कोणतं ते लिहायचं आहे. हे जे यंत्र दिलं, जस्ट मिनिट, तर हे यंत्र याचं नाव काय आणि त्याच्यानंतर सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या यंत्राचे नाव लिहा. या यंत्राचे कार्य थोडक्यात लिहा आणि गती कशा प्रकारे निर्माण होते याच्यामध्ये ते लिहायचं. तुम्ही काय कराल आणि का? तुमची बहीण अबोल झाली आहे, सतत एकटी राहते, अशा वेळी तुम्ही काय कराल आणि त्याचं कारण काय? तुमचा बराच मोकळा वेळ इंटरनेट, मोबाईल गेम्स व फोन यासाठी खर्च होतो, त्यासाठी काय कराल? घराच्या भोवताली रिकामी जागा आहे, तिचा सदुपयोग करायचा आहे, तर त्याचंही उत्तर लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न चार अ, कोणतंही एक म्हटलं, इथे सुद्धा हे दोन्ही व्यवस्थित करा. ही जी आकृती दिली आहे ही या आकृतीत प्रजननाचे कोणते तंत्र वापरले आहे, या आधुनिक तंत्रज्ञानाचं वर्णन थोडक्यात करा आणि या तंत्राचा कोणास फायदा होतो तेही लिहायचं. आता पुढील विधानांचं स्पष्टीकरण लिहा. पुढील विधानांचं स्पष्टीकरण लिहा. तर क्लोनिंग नंतर जैवतंत्रज्ञानातील पुढील क्रांतिकारी घटना म्हणजे मूलपेशी संशोधन होय. हे जे विधान आहे तर त्याचं स्पष्टीकरण द्यायचं. असं का म्हटलं जातं की क्लोनिंग नंतर जैवतंत्रज्ञानातील पुढची क्रांती म्हणजे मूलपेशी संशोधन, याला एवढं महत्व का आहे तेही तिथे लिहायचं. तर इथे तुमचा विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोनचा चाळीस गुणांचा जो पेपर आहे तो इथं पूर्ण होतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर महत्वाचे सराव प्रश्नपत्रिका आहे इतर विषयांच्या, त्याची आपण ॲक्च्युली एक लिस्ट तयार केलेली आहे, त्याची प्लेलिस्ट तयार केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. Okay, thank you.